नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी फुटल्यानंतर चाळीसहून अधिक आमदार अजित पवारांसोबत गेले होते. मात्र असं असलं तरी शरद पवारांना लोकसभा निवडणुकीत चांगले यश मिळालं आहे. शरद पवारांनी दहापैकी आठ खासदार निवडून आणले, तर दुसरीकडे अजित पवारांचा एकच खासदार निवडून आला आहे. एवढंच नाही तर सुनेत्रा पवारांनाही निवडून आणू शकले नाहीत. त्यामुळे आता अजित पवारांच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात राजकीय भूकंपाची चिन्ह असून पहिला भूकंप हा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात होणार आहे. बारामतीमधून सुप्रिया सुळे निवडून आल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाच्या निमित्ताने अजित पवारांच्या दहा आमदारांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवला आहे. हे दहा आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे विधानसभेच्या अजित पवार गटात गेलेले आमदार शरद पवारांसोबत परत येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांच्या समर्थकांबाबत मोठं भाष्य केलं आहे. सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे काही आमदारांना घेऊन भाजपमध्ये जातील असा दावा त्यांनी यावेळी केला आहे. त्याचबरोबर ज्या आमदारांनी आतापर्यंत शरद पवारांवर टीका केली नाही त्यांच्यासाठी परतीचे दरवाजे उघडे असतील असेही त्यांनी म्हटलं आहे. तर एकीकडे अजित पवार एनडीएच्या बैठकीला गैरहजर राहिल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे. महायुतीचे जास्त जागा निवडून येतील असा विश्वास असताना त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. त्यानंतर अजित पवारांच्या आमदारांमध्येही चलबिचल पाहायला मिळत आहे.